हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. आज आपल्याला बनवायची आहे चटकदार टेस्टी रसिली अशी गंगाफळची भाजी. गंगाफळला धुवून घ्यायचं, छोट्या आकारात कापून घ्यायचं. गॅसवरती कढई ठेवायची, तेल टाकायचं. तेल तापल्यावरती जिरं मोहरी टाकून द्यायची. जिरं मोहरी तळतळल्यावरती त्याच्यामध्ये कापून घेतलेला लसूण टाकायचा. लसूणला सोनेरी रंगाचा होऊ द्यायचा. लसूणचं प्रमाण थोडं जास्ती घ्यायचं, जेणेकरून भाजीची टेस्ट खूपच छान येईल. लसूण सोनेरी रंगाचं झाल्यावरती त्याच्यामध्ये कापून घेतलेलं पूर्ण गंगाफळ टाकून द्यायचं. येथे पूर्ण गंगाफळ मी टाकून दिलं आहे. आता व्यवस्थित गंगाफळला तेलमध्ये मिक्स करून घेऊया. गंगाफळ मिक्स झाल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. आपण खूपच कमी वेळात आणि खूपच कमी साहित्यात टेस्टी अशी भाजी बनवणार आहोत. स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकली आहे, 1 चमचा घरगुती गरम मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणताही गरम मसाला टाकायचा. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, जेणेकरून आपल्या भाजीला खूपच छान रंग येईल आणि दिसायला खूपच सुंदर दिसेल. आता मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ, हळद, मसाला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची किंवा मीडियम राहू द्यायची, जेणेकरून आपला मसाला जळणार नाही. आपण जर गॅसची फ्लेम जास्त राहू दिली तर मसाला पूर्ण जळून जाईल, त्याच्यासाठी कमी किंवा मीडियम राहू द्यायची फ्लेम. आता इथे संपूर्ण गंगाफळला मसाला चिपकला की नाही, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण आपल्याला 5 ते 7 5 मिनटाच्या पुढेच ठेवायचं. परत परत झाकण उघडायचं नाही. 7 ते 8 मिनटं राहू दिलं तरी चालेल. बघा, 7 मिनटानंतर मी झाकण उघडून पाहिलं तर आपली भाजी अशी दिसत होती. हे बघा, आता आपल्याला पुन्हा एकदा भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाजी पूर्ण बाजूने व्यवस्थित शिजेल. आता पाहू शकता, आता इथे भाजी जवळपास शिजण्यात आलेली आहे. बघा, आता अजून एकदा आपल्याला भाजीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान तेल सुटतंय तर, आणि रंग पण खूप सुंदर दिसेल. आता याच्यामध्ये आपल्याला मस्त चटकदार अशी टेस्टी चव येण्यासाठी टाकायची आहे साखर. जर आपल्याला थोडं गोड जास्त आवडत असेल तर आपण साखरेचं प्रमाण अजून थोडंसं वाढवून द्यायचं, पण साखर टाकायला विसरायचं नाही, जेणेकरून भाजी एकदम चटकदार, थोडीशी तिखट तिखट आणि मस्त छान एकदम तोंडात स्वाद राहून जाईल अशी लागते. बघा किती मस्त तेल आलं तर भाजीला तेल पण आलं आणि एकदम रसिली रसिली दिसते आपली भाजी. आणि ही भाजी आपण वरणभातसोबत, कढी भातासोबत, चपातीसोबत, वरणबट्टीसोबत एकदम छान कॉम्बिनेशन जमतं.
अशा प्रकारे बघा, आता मी मस्त कोथिंबीर धुवून घेतली आणि कापून घेतली, त्याच्यावरती मस्त टाकून दिली आहे. किती टेस्टी दिसते तर. आता एकदा पुन्हा आपल्याला मस्त भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि आपली मस्त टेस्टी टेस्टी रसिली अशी गंगाफळची भाजी तयार आहे. जर तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. बघा किती सुंदर दिसते भाजी. तर आता मी इथे चेक केलं गंगाफळ पूर्णपणे व्यवस्थित शिजलं आहे की नाही आणि आपली भाजी तयार आहे. Bye bye, take care.